डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात नॅक पिअर टीमने दुसऱ्या दिवशी वसतिगृहांसह विविध केंद्रांना भेटी दिल्या. तसेच दुपारच्या सत्रात विद्यार्थी, संशोधक तसेच कर्मचाऱ्यांशीही त्यांनी संवाद साधला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ चौथ्यांदा नॅकला सामोरं जात आहे. राष्ट्रीय अधिस्वीकृत अधिमान्यता परिषद नॅक बंगलोर यांची पीअर टीम पुढील महिन्यात भेट देणार आहे. यासाठी विद्यापीठाने स्वयंमूल्यमापन अहवाल सादर केला आहे. नॅकच्या पूर्वतयारीच्या अनुषंगानं सोमवारपासून मॉक नॅक टीम भेटीसाठी आलेली आहे. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी, प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर यांच्यासह सर्व अधिष्ठाता, संवैधानिक अधिकारी, अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाचे सदस्य आणि सर्व विभागप्रमुख, प्राध्यापक, अधिकारी, कर्मचारी प्रयत्नशील आहेत. यशवंतराव चव्हाण maharashtra मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनवणे यांच्यासह आठ सदस्य आढावा घेत आहेत. या आठ जणांच्या अ, ब, क व ड असा चार उपसमित्या आहेत. यामध्ये प्राध्यापक दीपक दोंडगे, प्राध्यापक ज्योती जाधव, प्राध्यापक एम ए मोरे, प्राध्यापक ई बी खेडकर, प्राध्यापक भास्कर शेजवळ, प्राध्यापक ए एम गुरव आदी यावेळी उपस्थित आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.